नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पडद्यावर आपण अनेक नाती पाहतो. आई मुलगी, ननंद भावजय, वडील आणि मुलगा आणि अर्थातच सासू आणि सून. पण आज आपण भेटणार आहोत त्या खऱ्या सासवा सुनांना, ज्या फक्त पडद्यावर नाही तर प्रत्यक्ष आयुष्यात देखील एकमेकांच्या साथीदार ठरल्या. काहींचं नातं प्रेमळ, काहींचं व्यावसायिक, तर काहींचं ठरलं जीवाभावाचं. चला तर मग ऐकूया ही एक खास गोष्ट मराठी चित्रपटसृष्टीतील सासवा सुनांची. स्मिता तळवलकर आणि सुलेखा तळवलकर. गोष्ट सुरू होते एका दमदार अभिनेत्रीपासून. स्मिता तळवलकर, सौंदर्य, बुद्धिमत्ता आणि सोज्वळ अभिनय, त्यांनी मराठी सिनेसृष्टीला नवा आयाम दिला. आणि त्यांच्या घरात आली एक सून सुलेखा. ती सुद्धा टेलिव्हिजनवर, रंगभूमीवर चमकणारी अभिनेत्री. सासू सून ही ओळख न राहता दोघीही एकमेकांच्या कारकिर्दीच्या साथीदार बनल्या. स्मिताताईंनंतर स्मिता तळवलकर प्रोडक्शन सुलेखाने समर्थपणे सांभाळलं. ही केवळ व्यवसायाची नाही तर नात्याची जबाबदारी होती, जी तिने प्रेमाने निभावली. स्मिता तळवलकर ह्या मराठी चित्रपट, दूरचित्रवाणी अभिनेत्री, निर्मात्या आणि दिग्दर्शक होत्या. दूरदर्शनच्या मुंबई केंद्रावर त्या 17 वर्ष वृत्तनिवेदिका म्हणून कार्यरत होत्या. चौकट राजा, तू तिथे मी, सातच्या आत घरात, कळत नकळत अशा अनेक चित्रपटांमधून त्या झळकल्या. 6 ऑगस्ट 2014 रोजी स्मिता तळवलकर यांचं कॅन्सरने निधन झालं. अभिनेत्री सुलेखा तळवलकर या त्यांच्या सुनबाई. मराठी चित्रपट, दूरचित्रवाणी आणि नाट्य अभिनेत्री सुरेखा तळवलकर यांनी माझा होशील ना या चित्रपटात भूमिका साकारली असून सध्या त्या मुरंबा आणि सावळ्याची जणू सावली या मालिकेत आपल्याला दिसतात. आपली पुढची सासू सुनेची जोडी आहे सुलभा देशपांडे आणि अदिती देशपांडे. नाटक, सिनेमा आणि शिक्षण या तीनही क्षेत्रामध्ये ज्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवला त्या म्हणजे सुलभा देशपांडे. त्यांच्या सुनबाई अदिती देशपांडे या देखील अभिनयाच्या विश्वात तितक्याच समर्थ आहेत. सुलभाताईंनी आयुष्यभर अनेक विद्यार्थ्यांना रंगभूमी शिकवली आणि सुनबाईंचं आयुष्य तर रंगभूमीने घडवलं. एक सासू जी गुरु होती आणि एक सून जी शिष्या. सुलभा देशपांडे शिक्षिका ते बालरंगभूमीच्या अभ्यासक. रंगभूमी, चित्रपटसृष्टी, छोटा पडदा आपल्या अभिनयाने त्यांनी व्यापून टाकला. बालनाट्य प्रशिक्षणासाठी म्हणजे बालवयातच कलावंत घडवणारे विद्यापीठ सुलभाताईंनी सुरू केलं होतं. सुलभा देशपांडे यांनी नाना पाटेकर यांना देखील अभिनयाचे धडे दिलेले आहेत. सुलभा देशपांडे यांच्या नावावर मराठीतील 117पेक्षा जास्त भूमिका आहेत. 211 हिंदी मालिका, मराठी हिंदी नाटकं, मराठी हिंदी चित्रपट, शिवाय लघुपट आणि 34पेक्षा जास्त जाहिरातपट असा पसारा आहे. सुलभा देशपांडे या जॉन्सन्स अँड जॉन्सन्स कंपनीच्या ब्रँड अँबॅसिडर होत्या.
शिक्षिका ते रंगभूमी आणि रंगभूमी ते रुपेरी पडदा असा सुलभाताईंचा प्रवास होता. आदिती देशपांडे त्यांच्या सुनबाई, एक भारतीय अभिनेत्री जी मराठी चित्रपटसृष्टीत काम करते. 2003मध्ये प्रदर्शित झालेल्या not only Mrs Raut या सामाजिक नाटकातून चित्रपटसृष्टीत त्यांनी पदार्पण केलं. पकपक पकाक, माईबाप, वजनदार यासारख्या चित्रपटांमध्ये त्या दिसल्या. याचबरोबर फुलाला सुगंध मातीचा या मालिकेतही त्यांना आपण पाहिलं. आपली पुढची सासू सुनेची जोडी आहे उमा भेंडे आणि त्यांच्या सुनबाई श्वेता महाडिक. उमा भेंडे यांचं मूळ नाव अनसुया होतं. मराठी चित्रपट क्षेत्रातील एक नामवंत अभिनेत्री. आकाशगंगा या मराठी चित्रपटाद्वारे त्यांनी चित्रपट क्षेत्रात प्रवेश केला. भालू हा त्यांचा गाजलेला चित्रपट आहे. प्रकाश भेंडे हे त्यांचे पती. त्यांचं खूप गाजलेलं गाणं म्हणजे गंध फुलांचा गेला सांगून, तुझे नि माझे व्हावे मिलन. भालू चित्रपटातलं हे गाणं आहे. अभिनेत्री उमा भेंडे यांच्या सुनबाई श्वेता महाडिक सोशल मीडियावर लोकप्रिय आहे. त्यांचा मोठा चाहता वर्ग आहे. मराठी व हिंदी मालिकांमध्ये ती प्रसिद्ध आहे. पुढची सासू सुनेची जोडी आहे अर्चना पाटकर आणि हेमलता बने. अर्चना पाटकर यांनी आई कुठे काय करतेमध्ये अरुंधतीच्या सासूची भूमिका साकारलेली होती. याआधीही त्यांनी अनेक चित्रपटांमध्ये काम केलेलं आहेच आणि त्यांच्या सुनबाई हेमलता बने या नृत्यांगना देखील आहेत. अनेक चित्रपटांमध्ये त्यांनी नृत्य सादर केलेलं आहे. याचबरोबर आम्ही सातपुते या चित्रपटात देखील हेमलता दिसली होती. पुढची सासूसुनेची जोडी आहे मेघना साने आणि सई रानडे. कला, शिक्षण आणि सर्जनशीलतेच्या पोषक अरण्यात फुललेली बहुरंगी सूर्यफूल मेघना साने. मेघना साने यांनी अनेक मालिका व चित्रपटांमध्ये काम केलेलं असून त्या लेखिका देखील आहेत. मेघना साने या त्यांच्या एकपात्री प्रयोगांमुळे सर्वांनाच परिचित आहेत. त्यांच्या सुनबाई सई रानडे. मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री म्हणजे सई रानडे. देवयानी या गाजलेल्या मालिकेतून सई नावारूपाला आली. उत्तम अभिनय सौंदर्यामुळे चर्चेत येणारी सई सोशल मीडियावरही तितकीच सक्रिय असते. आपली पुढची सासूसुनेची जोडी आहे मृणाल कुलकर्णी आणि शिवानी रांगोळे. मृणाल कुलकर्णी मराठी चित्रपटसृष्टीतील एक नाजूक, बुद्धिमान आणि सर्वांगसुंदर अभिनेत्री. संस्कारी पण आजच्या काळाशी जुळवून घेणारी. त्यांची सून शिवानी रांगोळे एकदम फ्रेश आणि युवा चेहरा. मृणालताईंनी स्वतः नायिका म्हणून नाव मिळवलं आणि त्यांच्या घरात सून म्हणून आली एक अभिनेत्री. दोघीही स्वतःच्या वाटेवर, पण एकमेकींसाठी आधार. मृणाल देव कुलकर्णी ही अभिनेत्री, दिग्दर्शिका व लेखिका आहे. मराठी व हिंदी चित्रपट, नाटक आणि दूरदर्शनच्या जगतात प्रतिभासंपन्न अशी मनस्वी कलावंत म्हणून त्या ओळखल्या जातात. विख्यात साहित्यिक गोनी दांडेकर यांच्या त्या नात आहेत. स्वामी या मालिकेपासून त्यांनी अभिनयाची सुरुवात केलेली आहे.
आणि अवंतिका या मालिकेतून त्या घराघरात पोहोचल्या. मृणाल यांनी विविध रंगी, बहुढंगी असे अनेक प्रकारचे चित्रपट साकारले. त्यामध्ये ऐतिहासिक, सामाजिक, प्रणयरम्य अशा अनेक विषयांचा अंतर्भाव होतो. मृणालच्या सुनबाई शिवानी, शिवानी रांगोळे कुलकर्णी. तिने झी युवा वाहिनीवर आम्ही दोघे तसेच झी मराठी वाहिनीवरील शेजारी शेजारी पक्के शेजारी, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकांमधून भूमिका साकारलेल्या आहेत. शिवानीने फर्ग्युसन महाविद्यालयातून आपलं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. आपली पुढची सासू सुनेची जोडी आहे अश्विनी एकबोटे आणि त्यांच्या सुनबाई अमृता बने. अश्विनी एकबोटे नृत्य, नाटक, चित्रपट अशा अनेक माध्यमात त्या झळकल्या. अभिनयाबरोबरच त्या शास्त्रीय नृत्य शिकल्या. पुण्यातील कलावर्धिनी नृत्य संस्थेच्या कोथरूड शाखेच्या त्या प्रमुख होत्या. संगीत बावनखणी नाटकाच्या भैरवीवर नृत्य करत असताना त्या रंगमंचावर कोसळल्या आणि त्यांचा मृत्यू झाला. अश्विनी एकबोटे यांच्या सुनबाई अमृता बने. अमृता मराठी मालिका विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री आहे. कन्यादान, सातव्या मुलीची सातवी मुलगी, रंग माझा वेगळा, वैजू नंबर 1, प्रेमाची गोष्ट या मालिकांमध्ये काम करून तिने छोटा पडदा गाजवलेला आहे. आपली पुढची सासू सुनेची जोडी आहे ऋता दुर्गुळे आणि मुग्धा शहा. ऋता दुर्गुळे ही अनन्या चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट पदार्पणाचा पुरस्कार मिळाला. ऋता फुलपाखरू मालिकेमुळे प्रसिद्धीच्या झोतात आली. तिने स्टार प्रवाहाच्या दुर्वा या मालिकेत दूरचित्रवाणीमध्ये पदार्पण केलं आणि अनन्या या मराठी चित्रपटात मोठ्या पडद्यावर पदार्पण केलेलं आहे. मुग्धा शहा तिच्या सासूबाई यांनी बाप धमाल डिकरा कमाल, माहेर माझे हे पंढरपूर, बेदुने साडेचार, गुन्हा, हसरते, अधुरी एक कहाणी, तोच एक समर्थ, मिसमॅच यासारख्या अनेक मालिकांमधून लक्षवेधी भूमिका साकारलेल्या आहेत. अभिनय हा त्यांच्या रक्तात आहे आणि नात्यांना त्यांनी स्वाभिमानाने आणि प्रेमाने निभावलेला आहे. फक्त मराठीतच नाही तर Bollywood मध्येही काही जोड्या आजूबाजूला दिसतात. जया बच्चन, ऐश्वर्या बच्चन, नीतू कपूर, आलिया भट. दोघींच्या पिढ्या वेगळ्या, अभिनय वेगळा, पण नातं एक. आजची गोष्ट केवळ सिनेमात काम करणाऱ्या सासूसुनांची नाही. आजची गोष्ट आहे नात्यांची, विश्वासाची आणि एकमेकांना स्वीकारण्याची. आज आपण या साऱ्या जोड्यांना सलाम करतो, कारण त्यांनी दाखवलं की सासासुनांचं नातं फक्त TV सिरियल्समध्ये नसतं, ते असतं प्रेमाने, समजूतदारपणे आणि आदराने जोपासलेलं. या सासू सून जोड्या केवळ घर चालवणाऱ्या नाही आहेत, तर त्या मराठी कलाक्षेत्राचा वारसा पुढे नेणाऱ्या स्त्रिया आहेत. पडद्यामागचं हे नातं जेव्हा पडद्यावर खुलतं तेव्हा ते होतं कलात्मकतेचं प्रतीक. ह्या अभिनेत्री नाहीत फक्त, त्या एक सशक्त नात्याच्या गोष्टी आहेत आणि त्या गोष्टी सांगणं हेच आमचं काम आहे. मंडळी, तुम्हाला कोणतं सासूसुनेचं नातं आवडतं? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रेरणादायी फिल्मी गोष्टींसाठी फिल्मी मराठी KMWला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.